नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगे धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. तर उद्या पंधरा फेब्रुवारीपासूनचा नवीन हवामान अंदाज. तर राज्यामध्ये आता पंधरा फेब्रुवारी, सोळा आणि सतरा फेब्रुवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि तसेच ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे राज्यामध्ये परत सतरा तारखेला धुई खूप येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या या धुईपासून आपल्या पिकाचे संरक्षण करावे. तसेच राज्यामध्ये ढगाळ कोणत्या भागात वातावरण राहणार आहे ते सगळ्यांनी लक्षात घ्यावे. तसेच सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, जालना, औरंगाबाद, नाशिक, निफाड नाशिक निफाड तसेच पुणे पुणे, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जालना, औरंगाबाद तसेच परभणी, नांदेड, यवतमाळ यवतमाळ, लातूर, उस्मानाबाद, नगर या सर्व जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण यापुढे हवामान अंदाजचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पंजाबराव डख यांनी सांगितलेला हवामान अंदाज काय वाटतं, केव्हा पाऊस पडू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती यांनी सांगितलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपले व्हिडिओ तुम्ही पाहतात कमेंट करून नक्की सांगा. पुढील हवामान अंदाजासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करून ठेवा.